बडनेरा रेल्वे स्थानकावर एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी आणि आगळी वेगळी परंपरा यंदाही जोपासण्यात आली. बडनेरा अमरावती रेल्वे कर्मचारी आणि वॅगन रिपेअर वर्कशॉप बडनेरा यांच्या संयुक्त विद्यमाने भोजनदान सहायता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी विजयादशमी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने देशभरातूनच नव्हे तर विदेशातूनही लाखो अनुयायी नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी दाखल होतात. या काळात अनेक अनुयायी जेमतेम परिस्थितीतून प्रवास करीत असतात. परतीच्या प्रवासात भोजनाची सोय नसल्याने विशेषतः लहान मुले, बाळांसह महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या अडचणीत सापडतात. ही गरज ओळखून गेल्या अनेक वर्षांपासून बडनेरा रेल्वे कर्मचारी आणि वॅगन रिपेअरिंग वर्कशॉप यांच्या वतीने भोजन सहाय्य उपक्रम राबविण्यात येतो. यंदाही बडनेरा रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणावर हा उपक्रम पार पडला. या उपक्रमासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या महिला भगिनींनी अथक परिश्रम घेतले. हजारो नागरिक आणि आंबेडकरी अनुयायांना या भोजन सहाय्याचा लाभ घेतला. या संदर्भात सिटी न्यूजचे बडनेरा प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी आयोजकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. सर्व आयोजकांनी यापुढेही अशा सामाजिक कार्यात सातत्य ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला.
तर म्हटलं तर हे नागपूरला जे लोक जातात दीक्षाभूमीवर, पावन दीक्षाभूमी आहे आमची, तर तिथून येणाऱ्या लोकांसाठी अं, आमचा उद्देश हाच आहे की अं, एवढ्या लांबून येतात आणि लांबपर्यंत जातात, तर त्यांचं मन तृप्त व्हावं ही आमची अपेक्षा आहे. आणि ते वीस वर्षापासून हा उपक्रम आमचा रेल्वे कर्मचाऱ्यांचा अं, ह्या ठिकाणी आम्ही चालवत आहोत.
हा कार्यक्रम आम्ही गेल्या वीस वर्षापासून राबवतोय आणि अ, जे दीक्षाभूमीवरून गोरगरीब लोक येतात, अ, त्याच्या त्यांच्याकडे कधी कधी कुठलीच सोय नसते, तर म्हणून त्यांना थोडीशी मदत म्हणून आम्ही हा भोजनदानाचा कार्यक्रम करतोय.
सर्वांना जय भीम. माझं नाव तुषार ज्ञानेश्वर अडकणे. मी रेल्वेमध्ये कार्यरत आहे. सर्व माझे सहकारी मित्र आणि समस्त रेल्वे कर्मचारी बडनेरा अमरावती तसेच वॅगन वर्कशॉप कर्मचारी यांच्याद्वारा एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पवित्र दीक्षाभूमीवरून वापस येणाऱ्या सर्व धम्म अनुयायी यांच्या यांना इथे भोजनदानाचं आयोजन करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण खूप भव्य दिव्य असं भोजनदानाचं आयोजन इथे केलं गेलं आणि सर्व सर्व कर्मचाऱ्यांच्या अनुदानातून ही नेहमी केलेली कृती आहे. आणि ह्या सर्व गोष्टीचा मी सर्वांच्या आमच्या कर्मचारी वर्गांकडून एक सहायता म्हणून केलेलं कार्य आणि सर्वांकडून या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
हा उपक्रम आपण किती वर्षापासून राबवता?
मागील सर हा उपक्रम आम्ही दहा ते बारा वर्षापासून सतत सातत्याने करत आहोत आणि याला सर्व कर्मचारी वर्गांनी भरभरून साथ दिला आणि सर्वांना प्रतिसाद असल्यामुळं हे कार्य सफल हो दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खूप चांगल्या प्रकारे सफल झालं.